एकोणीस जून ते चोवीस जूनपर्यंत फिजिकल टेस्ट अ, घेण्यात येणार आहे, ज्यामध्ये विविध विविध पदांसाठी आपण भरती करणार आहोत. चौसष्ट टोटल आपल्याकडे पद आहे ज्यासाठी आपली भरती होणार आहे. टोटल पाच हजार तीस कॅन्डिडेट्सनी आपल्याकडे फॉर्म भरलेला आहे. अनेक कॅन्डिडेट्स यांना जर का एकाच दिवशी डेट आल्यास, अ, एकाच दिवशी जर का वेगवेगळ्या घटकांमध्ये त्यांना डेट आल्यास अ, त्यांनी आमच्याकडे संपर्क साधावा. त्यांना ॲप्रोप्रिएटली दुसरी तारीख अ, देण्यात येईल, जर का त्यांच्याकडे दुसरी सेम तारीख, सेम तारखेवर एका जागी डेट आलेली आहे. अ, त्याचबरोबर फिजिकल टेस्टनंतर आपण कौशल्य चाचणी व त्यानंतर पुढे रिटन एक्झामिनेशन आपण अ, घेणार आहोत. अ, ही पूर्ण बक प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडावी यासाठी पुरेपूर आपण टेक्नॉलॉजीचा वापर करत आहोत. पूर्ण भरती प्रक्रिया सी सी टी व्हीमध्ये कैद होणार आहे. अ, त्याचबरोबर अ, आमच्या वेबसाईटवर अ, Latur police dot G O V dot in या वेबसाईटवर ज्यावेळेस तुम्ही जाल, त्यावेळेस त्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला हेल्पलाईन्सचे नंबर देण्यात येतील, अ, ज्यामध्ये कोणालाही जर का आक्षेप असल्यास अ, त्यांनी अ, त्या हेल्पलाईनवर कॉल करायचा आहे, आपला आक्षेप नोंदवायचा आहे. अ, त्याचबरोबर अ, एखाद्याला काही प्रॉब्लेम असल्यास अ, त्यांना त्यांनी ईमेल I D दिलेल्या ईमेल I डीजवर संपर्क साधायचा आहे. S P dot Latur at the rate Mahapolice dot G O V dot in या ईमेल ॲड्रेसवर त्यांनी आपला आक्षेप नोंदवायचा आहे. अ, आपले जे रिस फिजिकल टेस्ट होणार आहे, ज्या दिवशी ज्या कॅन्डिडेट्सची फिजिकल टेस्ट अ, घेण्यात येईल त्याच दिवशी त्यांची मार्कलिस्ट आपण संकेतस्थळावर आणि अ, जे प्रसिद्धी बोर्ड आहेत त्याच्यावर आपण लावण्यात अ, येणार आहे. कोणत्याही कॅन्डिडेटला कोणीही जर का अ, एक विशेष अशी आशा देत आहे की आम्ही तुम्हाला भरती अ, मध्ये हेल्प करू किंवा भरतीमध्ये तुम्हाला एक मागचा मार्ग दाखवून देऊ, अ, तर त्या त्याच्यावर बिलीव्ह करू नये. असं कोणी आढळून आल्यास नक्कीच आम्हाला संपर्क साधावा आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.